शिटू मला बाई वाटूनच राहिला काही ना काही. दिनू काऊन नाही बालीले जाऊ देऊन राहिला? हा आता काय सुट्ट्या आहेत का काय? लेकराची काही पेपर शाळा आहेत, पेपर असतील काय होशील. आ दिनू काऊन नाही? पाहुण्यानं काही म्हणलं घेणलं का दिनू जोड? हा हा पाहुणा भला ओपट बोड्याचा आहे बाई. बाली मला काही सांगून नाही राहिली. बाली म्हणते मी लग्नाला चालते म्हणते, काही नाही म्हणते. दिनून मला इकडे आणलं का हो शिटू? सांग ना, तुला काही म्हणलं का बालीनं? पाहुण्याचं आणि तिचं भांडण तर नाही झालं? हा मग दिनू कोण म्हणे तिला तू जायचं नाही घरी? नाही ना हो आई, तसं काहीच नाही ना. आता बालते काय आपल्या तुमच्यापासून लपवतील, माझ्यापासून कशाला लपवतात? मला तर त्या सगळं सांगतात. काहीच नाही, ताईनं सांगितलं मला तसं काहीच नाही आहे म्हणून. काही भांडण बिंडण झालं नाही त्यांचं. आणि यांनी काऊन नाही पाठवलं? आता नाही शिन पाठवलं. आई तुमचं तुम्हाला काही समजतच नाही. हा आई मायाला असं वाटते की आपली पोरगी राव, आपली पोरगी राव. तुम्हाला तर असं वाटते की आपली पोरगी जाव. हा कसं वाटेन त्या ताईले की तुम्ही ते राहता तर तुम्हाला आवडत नाही. तसं नाही ना हो बाई, मॅटच का तू? माई पोरगी राहिली तर का मला का डाळ आहे का? हा माई पोरगी होय ते, मी तर तिला आयुष्यभर वागवतो, पण ती पोरगी पोरीच्या घरी साजरी दिसत असते बाई. शिटू काय झालं पण मी दिनुले काय काल रात्री किती वाकडच्या काऊन नाही बाड हसते बिचारे बेसरामासारखा. राहू दे ना म्हणते, तुला काय बाली भारी भाली झाली का म्हणते, होच म्हणते बिचारे. मला टेन्शनच आलं बाई. शिटू तू काही म्हण, मला वाटते मी आता बिमारच पडतो की काय बालीचा बाई. मला काळजीच आहे. सांग बरं बाई, आता लेकराची शाळा हे ते अन बाई दिनू खाऊन नाही जाऊ देऊन राहिला असेल तिले. त्याला म्हणलं बापा सांग ना मले, तर पाहुण्यानं काही म्हणलं का बालीचं आणि त्याचं काही इचकलं का, कोण जाऊ देत नाहीस तू? तर हसते बाई बेसरामासारखा. काल लय बोलली मी त्याले, एक चापट हाणली म्या साजरी त्याले. म्हणलं बेसराम बोलायच्या बहीणले अति ठेवून काय का तुला हसा येऊन राहिला रे म्हणलं, जाऊ दे ना तिले घरी. काही नाही म्हणत हसते आणि चालला गेला. बाल शिटू सांग ना तुले, बालीनं सांगलं असेल तुला, मला माहीत आहे तुम्ही दोघी ननद भाऊ जायला लय गोष्टी करता. हा मापासून लपवतात आणि एकामेकाला सांगता तुम्ही तुमचं समज. हा काही गोष्टी असल्या तरी पण सांग ना, तिनं काही सांगलं असेल तर मी बोलतो ना माझ्या पाहुण्यासंग. हा काय झालं काय नाही, आता लग्नापासून बालीले दिनू जाऊ नाही देऊन राहिला. काहीच नाही झालं. खा हा शिरा केला, सकाळपासून काही खाल्लं नाही काही नाही. आम्ही मग मस्त गरम गरम खाल्ला. तुम्हाला या म्हटलं तर तुम्ही याले तयार नाही, खाले तयार नाही. आणि कश आई आता डबल म्हण नका. तर कोण म्हणतात त्या ताईला जायचं, जाऊ दे ना, राहू द्या ना. ते म्हणून राहिले ना राय, मग काही कारण असेल ते का उगाच म्हणणार आहेत का? जाऊ द्या, शिरा खा. हा कशी हो बाई, मला शिरा गोड लागणार आहे का? बाय पोरीच्या घरी खुश असली पोरगी तर मला बाय शिरा काय चटणी भाकरी गोड लागते. पण नेमकं झालं काय आता, काही दिवाळी नाही रसाई नाही. उन्हाळ्यात म्हणलं राय बाई राय बाई तर कळते, दिवाळी म्हणलं तर कळते की हाय माय सणाले आली राहिली, लेकराला सुट्ट्या आहेत. आता लेकराची शाळा पडून राहिल्या ती बालीच तर म्हणे मले हे दिनूला काय झालं म्हणे, मला नेऊन देत नाही तर मी जातो म्हणे स्वतः. हा तर तो पोरगं नाहीच म्हणते बाई. काय बाई मला पेचच झाला. यांनी मला शपथ घातली सांगू नको, आणि आता आई अशाच करून राहिल्या आणि ताई मला खतकू खतकू विचारायला. हा माणूस ना मलावरच आणते सगळं. बरं सांगावं तर मला त्याची शपथ घातली त्यानं, सांगेल नाही पुरत, तर मी सांगू शकतही नाही.
आई काहीच नाही झालं. शिरा खा बरं थोडसा. मग बालीनं खाल्ला व तिले पाहुणा काहीतरी बोललाच असेल तिले. तिनं सांगलं असेल दिनूले. दिनूचा तर पारा बातच चढते माझ्या बहीणच्या बाबतीत तर बायसा हं नाही सहन करत. बोलला असेल हा त्या पाहुण्याला काही लग्नात. हो लग्नात माहितीये का शिटू, नवरी सार झाली की नाही त्या वागते दिनून पाहुणा जडजडच होते उभे, बोलून राहिले काहीतरी. त्याच वागते झालं वाटते बाई काही. मग दिनू बोलला वाटते बाई पाहुण्याले. पाहुणा तर भल्ला आहे फुगल्या गालाचा, बातच त्याच्या नाकावर राग येते. हा म्हणलं असेल काही ठेवतोय बहीण तो घरी आणि दिनूला काय अक्कल आहे या नाही म्हणलं शिन ठबाको तुम्ही मा बहीणले असं म्हणलं शिन बाई. काही सोपं आहे का मा? नाही हो माय बाई, दोन लेकरं आहेत तिले, कायच करू बाई.
अरे काय झालं? ताप आला का? काय झालं बा?
काय नाही झालं.
अशी तोंड पाडून बसली ते पोरगी होती येऊन बसली म्हणून म्या म्हणलं तापच आला का काही असं. बाली कुठे गेली?
बाबा ताई माझ्या रूममध्ये आहेत श्यामजवळ. आई तुम्ही तो शिरा खा, मी जाते.
बस बस बाई बस, मी काही थांबत नाही, मी जातो. ते त्या सदाशिवचा फोन आलता हो मला, मला जावं लागते.
का आले?
त्याच्या घरी काही वाद झाले तर बोलावलं त्यानं, येतो मी जातो त्याच्या घरी. पाहिन येणं झालं तर येईन संध्याकाळचं, नाही तर राहीन मग मुक्कामी.
या माणसाला तर सारं लोकांचीच कायची आहे. लोकांच्या गरजेचा अगं विजयले घरात तिकडे काय चालू आहे तुम्हाला काही माहित आहे?
काय झालं? काय झालं सोनबाई? आपल्या घरात काय झालं? तो पुढे शिऱ्याची प्लेट घेऊन तू सून बसेल आहे आणि आपल्या घरात काय झालं?
बालीले दिनू कोण नाही जाऊ देऊन राहिला, काही तुमच्या ध्यानात आहे का? काही म्हणलं गेलं का त्या इचकटल्या पाहुण्यानं? तो भल्लाय बुवारा बुळ्याचा म्हातारा वैलक मा पोरीले तरत देते का काय सांगा? काय काय इचकलं का काय? तर मी इचरत तरी त्या पोरीले दिले म्हणतो, ते म्हणते नाही आई मी तर लग्नाला आलते, ते तर खुश होते, आमचं काल भांडण झालं. हा दिनूच मला जाऊ देत नाही. दिनूचं काय आहे, दिनूच काय म्हणणं आहे? तर उगाच ते लेकराची शाळा पाडून राहिला, ते लेकराची शाळा तिच्या ट्युशन ते तिकडे मायबाप कल्ला करत असतील त्या लेकराचे. हा हिनं सांगलं नाही काय नाही. हा फोन येऊन राहिले म्हणलं ट्युशनवाल्या लेकराच्या मायबापाचे की मॅडम काही आता ट्युशन काऊन बंद आहे, ट्युशन काऊन बंद आहे. आणि हा दिनू जाऊ नाही देऊन राहिला तिले.
काय राहू दे ना मग, राय म्हणते तर पैसा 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 काय म्हणून सांगून दे मला त्याला 15 दिवस सुट्टी आहे बा, 15 दिवसानं आपण 2 घंट्याची ट्युशन 4 घंटे करू, घेऊ तेवढं कव्हर करून अभ्यास. राहू दे पोरगी राहून राहिली तर तो म्हणून राहिला, राहू दे राहू दे. तुया काय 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 भाकर थापणं जीवावर आली का मा पोरीची?
काय करून राहिल्या हो दोघी जणी? हा ताई या वर. का हो इथं बसला मस्त, श्यामा झोपला हो. मी त्याला पाळण्यात टाकला आता. म्हटलं बाई टीव्हीच पाहून राहिला का, मी तिकडे गेलती. तिले काय झालं, काय झालं बाई? काही नाही बाबाले, मला काय होणार आहे, शिरा खाऊन राहिली मी. मग खाल्ला नाही तशी तुम्हासाठी घेऊन आली, खाऊन राहिली. बस ना लेकरं लेकरं झोपले का? नाही हो, लेकरं टीव्ही पाहून राहिले, ते काय आता ते अभ्यास नाही काही नाही, मस्त टीव्ही पाहून राहिले. दिनून सकाळून ते कार्टूनचं चॅनल घेऊन दिलं ना, तेच चालू आहे पाहिलं.
चल बाई, मी झोपतो मग आता थोड्या वेळ. शिटू, ते पाय लेकरं बाबूले निजवलं नाही, लेकरं टीव्ही पाहून राहिले. पाहायचो आता काय, मी टाकतो अंग आता. हो ताई, मी येतेच खाली. आई, खा तुम्ही ते. ननद भावजायाचं आणि त्या दिनूचं काहीतरी शिजून राहिलं. हा, येले काही नाही. बाली म्हणते मस्त निसतो मी. जाऊ दे तिकडे, राहू दे. माझी पोरगी राहिली तर का मला काय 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 डाळ आहे का? जाऊ दे, इचकलं असेल तर इचकलं असेल, धडं असेल तर धडं असेल, जात तिकडे. मी कोण एवढं टेन्शन घेऊ उगाच. मी खातो शिरा आणि जातो त्याच्यावर. मी मस्त टीव्ही पाहतो. काय झालं काय नाही, मला सांगत नाहीत काय नाही. बाली एका दिवसाच्या वर राहते माय बाई. माय ट्युशन आहे, ट्युशनचे लेकरं वाट पाहतात. माय ट्युशन आहे, माय लेकराची शाळा पडते. माय बाई, तिचं तर चालूच राहते. आणि लागी इतक्या मोकळ्या मनानं राहून राहिली लेकराची शाळा पाडून. जाय मग तिकडे, तुला नाही काळजी, मी काय करू? शिटू वहिनी, हे घ्या तुमचं कार्टून, राहत नाही. का रे ए चपटा नकाच्या बेनिया, हा कोण नाही केस ओढतं रे? हा, कोण केस ओढतं रे? ठोकू का, ठोकू का तुला चांगलं ठोकू? <laughs> आता झोप आली चिंताले म्हणून तुझा करत असेल का रे? आत्याची केस ओढतं का? हा, पाय कसं हसते, माय केस ओढते ना हसते. अरे बापरे, आत्या आत्या पाय उबालते. आत्या म्हटलं ना, कोण आहे, कोण आहे, काय बाबू? आई येते व तो तर बघायला सकाळपासून शिकून राहिली मी तिला, आत्या म्हण आत्या म्हण, कोत कोतन रोत तो करते माय, काही येत नाही धमनेले. <laughs> आत्या म्हण ना बाबू, आत्या म्हण म्हण आत्या. भलते मम्मा म्हणते, दादा, काका, हो बाब्बा तर लय मस्त म्हणते, बाब्बा असं करते. बाब्बा बाबा कुठे?
बाबा.
हा, बापाले पाहिजे कसं बाबा बाबा करते. आत्या म्हण म्हण आत्या.
बाबा बाबा.
का वहिनी, दिनू काही येते? हा, काल म्हणे संध्याकाळी येतो आणि राहतो. कुठे मित्रासंग गेला मग एवढा? काही विचारपूस करत जाणार जरा. कधी जात नाही का मित्रा गित्रा संग? कुठे गेला फिरायला? हा, जातात कधी कधी. आता काय सांगू की ते तुमच्याच घरी जायला आहेत. <laughs> कधी कधी जातात ताई. हो का, कोणासंग गेला? त्याच्या दोन चार मित्राला ओळखतो मी. नाही, ते ऑफिसचे सोबत आहेत कोणी. हां, यायला नसताना ओळखत तुम्ही, या ऑफिसमधले आहेत. आता 12 महिने झाले असतील ते ते तिथं जॉईन झाले. हां, तिथली ओळख ऑफिसचे आहेत. असं का? हो का? आजी नाही घरी आला की म्हणतो बाई मला नेऊन दे. वहिनी, माया लेकराची सोडा, माया लेकराची शाळा म्हणा का ट्युशन म्हणा जाऊ द्या, पण ते बाकीचे ते मायबाप माना म्हणा आता घरी गेले की पाहा ना. आता कसं लेकराचा लय अभ्यास पडते ना, 8 दिवस झाले ना वहिनी. हां बरं, सुट्टी मी सांगितली नाही काही नाही, एका दिवशी सुट्टी सांगितली होती. फोन आले ते म्हटलं पॅरेंट्सचे, मग मॅडम सुट्टी का बरं आहे, ट्युशन का बरं बंद आहे, ट्युशन का बरं बंद आहे? म्हटलं बाई मला बरं नाही आहे, मी आजारी आहे म्हणून मी इकडे आली. काय सांगा आता, काहीच्या काही खोटं नाटं सांगितलं.
नाही तर मग ते असं होते ना की तुम्ही मुद्दाम गावाला हिंडून राहिले आणि आमच्या लेकराची ट्युशन पाळता का, असं होते ना ते. काही रिस्पॉन्सिबिलिटी असते ना. हे दिनुले काय आहे, राय राय करते. नाही बी आता तू आला की मी जातो, नाही तर मग मी बाबाला म्हणतो मला नेऊन द्या, नाही तर मलाही जाता येते, मी जाऊ दे, त्याची भेटही घेत नाही, मी चालली जातो. मग या माणसाला फोन केला, हा माणसासारखा तर वैदी माणूस नाही जगात. मला म्हणते मला काय बोलावतं तर ती तू काळानी आहेस का, एसटीत बसून चालली आहे सांगा. मी नाही अडाणी, पण मग दिनुले बाबाला वाटेन की बाय बाली थांब थांब म्हटलं थांबली नाही. ते आले की कसं मग पाहुणे आले घ्यायला, पाहुणे आले घ्यायला, आम्ही चालत जातो. त्या माणसाला तर काही समजत नाही, लस आहे ना ठस बोकड्या.
बका.
<laughs> ताई तू म्हणून राहिला काही काही बोल नका. <laughs> हाय, चांगलं नाही बोलताय तुला का रे? हा?
बका.
चुप भाद्र भल्लाय भाद्र, चल रे झोप, चल झोपून ठेवा यायला. झोपत तर काही नाही, एवढं खेळून राहिलंय, झोपते का?
स्वीटू.
बाबा.
ओ बाबा आहे, बाबाचाच आवाज आहे. बाबा कसं भाद्र आहे, कसं ओळखलं हो, आवाज ओळखते लागे बापाचा.
बाबा.
आ ओ मा पिल्ला, काय करू राहिलं मा पिल्लू? आ.
काय करते तुला पिलू, लोकांचे केस ओढते बापा.
<laughs> अरे आत्याचे केस वळतं का? मारीन ना बाबू ते.
ada ada ada.
Bye माय नाव चांगलं घेत नाही, आता आता म्हणते मला, बाकीचे सगळे नाव घेते. मामा तर लय चांगला म्हणते. <laughs> श्यामा आत्याले म्हणा मामा नाव सोपं आहे, आत्या थोडस वाकडी आहे ना, हा डबल शब्द आहे ना म्हणा, जोडा अक्षर आहे ना, म्हणून येत नाही म्हणा. नाही तर आत्या आम्हाला लय प्यारी आहे बरं, लय आवडीची आहे आमच्या. <laughs> फक्त म्हणता येत नाही आम्हाला. हा मग आहेच माझ्या भाषा गुणाचा, मी त्याच्या आत्या. चल अंगिंग धुन रे.
काय मी अंग धुवून आलो.
काय बाय वहिनी वडान त्याला ताट मग.
मी जेवण घेऊन करून आलो, मला जेवण नाही लागत. तुला नांदा लावतो ना, चाल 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 मग तुला नेऊन देतो.
हो, चल बरं बाबा, मी पाहते वाटतेच पाहून राहिली आता. मी वहिनीला तेच म्हणून राहिली की हा याला की मी चालली जातो. मला नेणं देऊन हे बा, माझ्या लेकरायचं काही नाही, त्या माणसाच्या स्वयंपाकाचंही काही नाही, आपच खाईन काही हाय त्याची माय खाऊ घालते कशी. पण ते बाकीच्या लेकरायचं पॅरेंट्सचे फोन येऊन राहिले. म्हटलं दिनू मी खोटं सांगितलं की मी आजारी आहे आणि म्हणून मी इकडे आली सुट्टी आराम करायला आली म्हटलं, मग टायफॉईड झाला म्हटलं. सांगा आता काय सांगू, खोटं बोलायला लागलं मला.
<laughs> चला टीचरच खोटं बोलायला लागले. कलियुग आहे कलियुग. अरे अरे.
भला गेला भाद्रा कलीवाला. मग काय सांगा, मा भाऊ मला येऊ देत नाही, राय म्हणते, काय म्हणू, कारण पाहिलं काही नाही. चल बापा. ओ my बाई ताई असंच जाता का? थांब ना, सकाळी जा, एवढं काय आहे हो? सकाळी जा जेवण घेऊन करून. काही नाही राजा उठलं सुटलं निघालं, काही बोलता का? आज काहीच नाही केलं, एक तर स्वयंपाकही काही चांगला नव्हता, रात्रीचाच होतो अर्ध उरेल, ते जेवायला ते तसंच पाठवता का? हो माय बाई वहिनी 8 दिवस झाले खाऊन राहिली मी. काय काय मग काय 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 पहिल्यांदा सार नाही होऊन राहिली की मला पूर्ण शिदोरी पाहिजे. काही नाही काही नाही पाहिजे, जेवण व्हायला सारं व्हायला. मी आईला सांगतो, बाबाला फोन लावा बरं मग, बाबा वावरात असतील तर. बाबड्या येते का ट्युशन आहे त्याची तर त्याला फोनवरच बोलतो. जातो बाई मग मी माझं सामान भरतो. ठीक आहे तुमचं शॅम्पल.
कसं भाद्र आहे ते. ताई म्हणतात आत्या आत्या म्हणत म्हणत नाही. आता बघ कसं म्हणते आतो. अरे, आत्याच्या समोर कोण नाही म्हणत हा.
<laughs> त्याला काय समजते बा. बरं कर, बालीची तयारी कर, नेऊन देत तिला.
झालं का त्याच्या घरचं काम? हो का? काय काय केलं मग?
ते संडास बाथरूमला स्टाईल गेली लावलं आणि ते गॅसचा ओटा केला. हो, ओटा गिटा खाली कडोपा टाकला, मस्त सामान गिमान ठेवलं गेलं त्याच्यावर. हा, मस्त झालं. सांगितलं का तिला? काही माहित नाही तिला यातलं.
आई बाप्पा, किती पेच मले कालपासून. आई म्हणतात सांगून बाई, काय झालं बाई? आईला तर वाटते भांडणच झाले का? <laughs> ताईच सांगणं, नेऊन देणं, नेऊन द्यायला लावणं, नेऊन द्यायला लावणं, ते ट्युशन चॅनल लेकराच्या शाळेत जाणं, मला किती पेच. नाही जा आता ते घरी गेले की मला पहिले ताई शिव्याच देतात फोनवर, म्हणतातच सिटू तुला सगळं माहीत होतं, त्यामुळे सांगितलं नाही. <laughs> जाऊ द्या, चांगलं झालं ना.
हो हो, मस्त. बाली घरी गेली की खुशच होते.
आ? काय हे कधी केलं हे? बाई ग, किती छान. <laughs> ए, हा ओटा कधी बांधला आहे? बाई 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 बाई, किती छान डबे लावले, हे सामान लावलं. हा ओटा केला तरी कधी का हो? कधी केलं आणि तुमच्या डोक्यात आलं कसं काय हे एवढं करायचं म्हणून? मी तर कधी म्हटलंय नाही की गॅसचा ओटा बनवायचा का काही. आणि ते संडास बाथरूमला किती पॉश केलं, बापरे, शावर पासून लावलं. Thank you, thank you, thank you, thank you सोनूचे पप्पा. किती मस्त. मला वाटायचं आपलाही ओटा असावा किचनचा छान, पण सामान बिमान कसं काय लावलं तुम्हाला? एवढं कसं काय आलं?
नाही बा, आपण नाही त्याच्यात. या दिनूच्या साऱ्या करामती आहेत ह्या. हा 3 दिवसापासून आपल्याच घरी होता.
काय? <laughs> हो रे रिकाम्या, तू तर म्हणच दोस्त आहे सोबत कुठं फिरायला चालला. बाई दिनू, माय गुणाचा भाऊ, माय कसं केलं रे ते एवढं?
खुश झाली ना? <laughs> नाही हो बाई, हे सामान गिमान पाहुणे नाही लावू लागलं. हे भांडे गुंडे घासू लागले पाहुण्यांना. आम्ही सामान दोघंही मिळून लावलं हे. <laughs> तुला होतं तसं तसं तो सासू यायला ती लावू लागेले. आम्हाला समजते काय एवढं बाईसारखं? त्या सासू नाही लावू लागलं.
हा <laughs> बाई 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 बाई, आई आलत्या का लागे माय पाय हवा माय बाई. आता तो भाऊ एवढा करून राहिला तर म्हणलं चाल मी लागतो जसं लावू. बाई, भांडं नाही घासलं हो बाई. हा, त्या दोघां साया जवळ भांडे घासले माय बाई, म्या नाही घासले. म्या फक्त ते सांगलं हे अति ठेवा, ते तती ठेवा, एवढं केलं बाई म्या. आई, तेच तर खूप झालं. <laughs> नाही आई, बापरे, मला म्हणजे यातलं मला काहीच माहित नाही काही. या दिनून मला खचरी सांगितलं. बरं दिनू, तू मला का नाही सांगितलं? अरे, मला घेऊन आला असतं तरी झालं असतं ना, मी करू लागलीस ती.
मग त्याच्यात हा मजा नसता आला. तुला आज जो आनंद झाला तो थोडी असता त्याच्यात. सरप्राईज आवडलं ना?
आवडलं, <laughs> जन्मातही विसरणार नाही मी, एवढं आवडलं <laughs> बाई. बरं, सामान लावलं हे किती महत्वाचं, नाही तर पसारा असता तर <laughs> नसतं आवडलं. पण एकदम रेडी, एवढं रेडी तर काहीच नसते.
स्टाईल आवडल्या का भिंतीवरच्या?
हो, मस्त मस्त, सगळंच आवडलं मला. सगळ्यात मेन म्हणजे एवढं चकचक करून दिलं. <laughs> लय धुळला झाला असेल का रे, एवढं मोठं काम केलं तर. बाई सांग, मी तिथं तुलाच बोलत जाऊ, हा मला काऊन ठेवून राहिला, काऊन ठेवून राहिला, मला जाऊ कोण नाही देत. <laughs> पाय वा माय, पहिले आईले आणि वहिनीले फोन करतो, त्याले सांगतो हे.
तर वहिनीला माहित आहे यातलं सगळं, आईलेच माहित नाही फक्त. थांब आईले मी व्हिडिओ कॉल लावतो, आईले दाखवतो हे.
असं स्वीटूले सगळं माहित होत आहे ना, मी म्हणूनच बरं हे तुमच्या दोघांचा काही डाळ भात शिजून राहिला म्हणून. हा मला म्हणे जाऊ द्या ना ताई, तुमचा भाऊ राय म्हणते तर राह ना ताई. असं असं हा प्लॅन होता तुमचा नाही, मला तिथं ठेवलं आणि इकडे माझ्या घरी तू सगळं हे एवढं रिनोव्हेट केलं. काय रे दिनू, अरे मला घेऊन आला असं तरी चाललं असतं, किती मदत झाली असती तुला. <laughs>
अहो बाले, तू अति आली असती तरी तुझ्या ट्युशन झाल्या नसत्या, सारा पसाराच पसारा होता. धुळ्या थोडा धुळला घालता का बापा, हा एवढा गॅसचा मोठा केला तर लय धुळला घालता. मी म्हटलं नाही तरी हिच्या ट्युशन होत नाही, नाही तरी होत नाही, त्याच्यापेक्षा तिकडेच राह.
आता का गोटीच करते काय? चहा कर साजरा नया स्वयंपाक खोलीत. हो करतो ना मग, चहा काय शिरा भाजतो. बाई बाई एवढा चांगला किचन. आई तुम्ही बरं झालं आल्या यायला सांगितलं नाही तर माणसाला एवढं सुचते का काय कुठे ठेवा आणि काय कुठे ठेवा. काय बाई दिनू, डस्टबिन आणली का?
<laughs> डस्टबिन पाहिजेच होती ना. तो भाऊ म्हणजे बाईच आहे वय एक, काहीच टेन्शन नसेल तो भाऊ जाईल सबन माहित आहे बापा त्याले, येते सबन.
मा हुशारच आहे मा भाऊ, कशातही घाला एक्सपर्टच आहे. दिनू खरंच thank you. पहिले मी तुम्हाला लोकांना चहा करून देतो आणि शिरा भाजतो, आणि त्याच्या सगळ्यात पहिले तर मी आईले आणि वहिनीला फोन लावतो. एक मला त्याला फोन लावल्याशिवाय होतच नाही. आता स्वीटूला झापतो मी चांगलं. हा तिला सगळं माहित होतं, मला काही सांगितलं नाही यातलं, मला वाटेच बरं तिला माहित आहे म्हणून सगळं. हा दिनू मला काऊन नाही जाऊ देऊन राहिला, कासाठी राय राय करून राहिला, काम ना धाम. आता काही दिवाळी नाही, उन्हाळा नाही, लेकराची शाळा पाडून हा काऊन मला राय म्हणते, मला वाटेच ना. थांब आता तिला मी चांगलं झापतो पहिले.